तर मी कधीही जाहीरपणे सांगितलं नाही, आज सांगतो. माझ्या अगोदर वेगळे आमदार असायचे, आता नंतर या पाच वर्षात सुद्धा वेगळा आमदार झाला, पण अभिमानानं सांगतो दहा वर्षात मी दीडशे बौद्ध वस्त्यामध्ये सभागृह दिले होते. कुठेही नारळ फोडलं नाही, उद्घाटन केलं नाही. आलो का? फक्त काम चांगलं व्हायला की नाही, गावाला उपयोगी पडते, पोराला अभ्यास करायला उपयोगी पडते, जागा नाहीत म्हणून मी ते की समाजालाही कार्यक्रमाला उपयोगी पडते आणि संध्याकाळी मुलांना अभ्यास तिथं करावं ह्या अपेक्षेतून दिली होती. आता तर जरासं बारीक फुटभर रस्ता केला तर त्याला नारळ, शाल, गुलाल, रस्ता हजार रुपयाचा आणि सत्कार दहा हजार रुपयाचा, अवघड काम झाले. म्हणून विनंती करतो की आपण सगळे कुठल्याही विचाराचे असाल, वसमत विधानसभेपुरता विचार बदला. जसं सर म्हणले मी चुकलो, आता बरेच जण चुका कबूल करायले. कोणी म्हणाले बायको उभं करून चूक केली, कोणी म्हणाले घरातून फुटून गेलो ती चूक झाली. तसं आता माझी ही झाली चूक एकोणीसला, मला मी अपेक्षेनं दिलं होतं. मी खरं सांगतो, मला तुम्ही आमदार केलं, पवारसाहेबांनी मंत्री केलं, वेगवेगळ्या ठिकाणी दिल्लीपर्यंत मी काम पाहिले. मला फार हाव नाही, अजिबात हाव नाही. फक्त घर चालावं, लेकराबाळा शिक्षण व्हावं, लग्न व्हावे, बस इतकी हावे, याच्यापेक्षा जास्त काही नाही. अत्यंत श्रीमंत मंत्री गोव्याचे होते, काय नाव त्यांचं, जे कॅन्सरनी वारले, परिकर. परिकरांनी शेवटचं लिहिलेलं त्यांचं वाक्य दवाखान्यातलं पत्र वाचा तुम्ही, की एवढी मोठी संपत्ती आहे पण ती संपत्ती मी सोबतही नेऊ शकत नाही आणि ही संपत्ती माझा इलाजही करू शकत नाही. जर जीवनाचा अर्थ जर कळाला तर माणसाचं जीवन फार सोपं आहे. जीवन स्वतःसाठी तर कोणी जगू शकतंय, पण जे थोडासा दुसऱ्याच्या जीवनाचा आणि दुसऱ्याच्या जीवनात आनंद आणण्याचा प्रयत्न करतात ती खरी माणसं असतात. तो शाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे आणि त्या विचारावर जन्मभर चालणारे आम्ही कार्यकर्ते आहोत. म्हणून मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की समाजामध्ये एखाद्या माणसाची चूक होते, बोलताना शब्द जातात, त्यांनी माफी मागितली, मीही सगळ्यांची दिली, कारण ते घराणं वेगळं आहे. माणसाला देव कुणी केलं नाही, पण आपण सगळ्यांनी मिळून त्यांना देव केलेले आहे. बरोबर आहे ना बाबूराव? हा? आणि ते देव पण होतं त्यांच्यात, म्हणून आज काही ना काही हे आपल्या भारतामध्ये दिसतंय. नाहीतर घटना नसती, हे अधिकार नसते, तर काहीही व्यवस्थेमध्ये बदल झाला नसता. तो बदल, तो अधिकार केवळ बाबासाहेबांमुळे आपल्याला सगळ्यांना मिळालाय. मीच नाही, प्रत्येकाने त्यांचा आदर केलाच पाहिजे. म्हणून फार लांबलचक बोलत नाही. मी पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो की कोणीही बोलावल्यावर येत नाही, काहीतरी नातं, काहीतरी प्रेम असल्याशिवाय माणूस येत नाही. तुम्ही सगळे प्रेमापोटी इथं आलात, मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि आपला आपला विचार करा, मी माझा विचार मांडलाय, गावात बसून आपला विचार करा, योग्य अयोग्य ठरवा, एवढीच विनंती करतो.